मनोरंजन विश्वातून खूपच दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता अपूर्व शुक्लाचं दुःखद निधन झालंय. तो अवघ्या 35 वर्षांचाच होता. मिळालेल्या माहितीनुसार अपूर्व शुक्ला भोपाळमध्ये एका नाईट शेल्टरमध्ये राहत होता. तो नैराश्याच्या आहारी गेला होता. या ठिकाणहून पोलिसांना बातमी मिळाली की एका व्यक्तीचं निधन झालंय. पोलीस तेथे पोहोचले असता त्यांना अपूर्वच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. या चिठ्ठीत एक फोन नंबर होता. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर समोरच्या व्यक्तीने सांगितलं की मी अपूर्व शुक्लाची मावशी आहे आणि मग त्यानंतर या सर्व प्रकरणाचा उलगडा झाला. अपूर्व शुक्लाला काही वर्षांपूर्वी नाटकांमध्ये काम करायचं, तेथूनच त्याला बॉलिवूड चित्रपटांमध्ये काम करायची संधी मिळाली. त्याने अनेक मोठमोठ्या कलाकारांबरोबर काम केलं. पण 3 वर्षांपूर्वी त्याच्या आईचं दुःखद निधन झालं. तेव्हा त्याला जबर धक्का बसला होता आणि आईच्या निधनानंतर अवघ्या एका वर्षात त्याचे वडीलही हे जग सोडून गेले. तेव्हा अपूर्व पूर्णपणे नैराश्यात गेला. त्याने संपूर्ण जगाशी संबंध तोडले आणि तो भोपाळमधील एका नाईट शेल्टरमध्ये राहू लागला. या नैराश्यामुळे शेवटी तो हे जग सोडून गेला. त्याच्या निधनाच्या बातमीने सर्वांना जबर धक्का बसलाय. आपणही अपूर्वला श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद.